सो नमस्कार मंडळी, आजचा व्हिडिओ खूप खास आहे. का माहिती आहे का? माझ्याकडे येणार आहेत दोन जपानी पाहुणे आणि हो, त्यांना स्पेशली आपलं IndianFood खायचं आहे. Chapati, भाजी, भाजी म्हणजे करी आणि करीमध्ये व्हेजिटेबल चालणार का ChickenCurry चालणार हे विचारल्यावर त्यांना ChickenCurry, chicken तंदुरी. बापरे, इथे हॉटेलमध्ये तंदुरी वगैरे मिळते ना, सो त्यांना असं झालं की आपण रेग्युलर तेच खातो. सो मी त्यांच्यासाठी बनवणार आहे आणि ते मी तुम्हाला पण दाखवणार आहे. खरं बिर्याणी बनवायचा प्लॅन होता पण तुम्ही कॅन्सल केलेला आहे. सकाळी लवकर उठून सगळं उरकलंय, तयारी करून ठेवली आहे. तयारी पण मी तुम्हाला दाखवणार आहे, पण त्याच्या अगोदर थोडासा मस्त आल्याचा झणझणीत चहा घेणार आणि मग मी सुरू करणार. वाव, <laughs> जरा मोठा करूयात आता गॅस. सो मंडळी, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. त्या जपानी लोकांना आपण काही प्रश्न पण विचारूयात कसं, ठीक आहे. सो चहा प्यायला येत आहे ना? <laughs>
मंडळी, या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल मी पुदिना टाकलाय, कोथिंबीर टाकली आहे, त्यानंतर लसूण, आलं आणि या ठिकाणी मी घरीच जिरे आणि धणे याची पावडर करून घेतलेली. ठीक आहे. सो हे सगळं मिक्सरमधून मी वाटून घेणार आणि या ठिकाणी चिकनवरती मी पहिल्यांदा मिरीपूड टाकून घेणार आहे अगदी थोडीशी, आणि त्याच्यानंतर आपण मिक्सरमध्ये वाटलेलं ते मिश्रण यावर टाकून चोळून ठेवणार. आणि हो, हां, ओके, हळद टाकूयात आपण, मीठ टाकूयात पहिले, ओके, आणि आता टाकूयात वाटलेलं मिश्रण. अरे हो, लिंबू राहिलंच की, लिंबू घेते एकच मिनिट. हां, लिंबू टाकूयात. दही मी वापरत नाही, दह्याऐवजी लिंबू वापरा, ते बेस्ट आहे. आणि हे मिश्रण टाकून मस्त मिक्स करून घ्यायचं आहे आपण, एकजीव झाला पाहिजे छान. आणि आता हे रात्रभर मी ठेवणार आहे भिजत, ठीक आहे. या ठिकाणी चिकन तंदुरीसाठी मसाला बनवून घेऊयात. अगदी साधा सिंपल मसाला आहे. कंपल्सरी याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट येणार आहे, त्याच्यानंतर जिरे धने पावडर, त्यानंतर कश्मीरी लाल मिर्च आहे आणि तंदुरी मसाला किंवा चिकन मसाला कुठलाही चालेल. आणि
सो हॅलो एव्हरीवन, सो मी आता तंदूर जे बनवणार आहे, तंदूर म्हणजे काय की इथे जपानमध्ये ज्या पद्धतीने मिळतं ना ते अगदी मी गॅसवर बनवणार आहे, ठीक आहे. सो त्याच्यासाठीचं मी हे मटेरियल काढले ना. हे रात्री तुम्ही मला बघितलं असेल की मी कशा पद्धतीने प्रॉपर ते आलं लसूण, त्यानंतर पुदिना आहे, कोथिंबीर आहे, त्याच्या पाण्यामध्ये भिजत घातले. सगळेजण फक्त त्याला काय म्हणतात आपलं थिक बॅटर लावतात, पण मी पूर्ण पाण्यात भिजवते. त्याच्यानंतर मी काढून घेऊन हा मसाला त्याला लावणार आहे, ठीक आहे. तर चला आपण बघूयात काय काय करायचंय ते नक्की. ओके, सो सॉरी एकदम आता ते शूट करायचं म्हटल्यानंतर खूप प्रिपरेशन करावी लागते तुमच्यासाठी. सो मला सांगायचं आहे की मी आता हे बॅटर 10 ते 15 मिनिटं असंच ठेवणार आहे. ऑलरेडी ते रात्रभर पूर्ण भिजलंय, पण मी जरा वेळ असंच बाजूला ठेवणार आहे आणि त्याच्यावरती आपण छानसं हे झाकण ठेवून देऊ. ओके, एकच मिनिट. ओके, आणि आता या ठिकाणी हे करीसाठी मी यूज करणार आहे. करी बनवून घेऊया. त्याच्यासाठी मी माझ्याकडचं एक स्टीलचं भांडं घेतलंय, ते मी फ्लेम करते छान.
सुरी सुरी.
This is nice.
हा.
प्रार्थना करू. ओके, सो करीसाठी मी अगदी साधं सिंपल या ठिकाणी मसाला काढून ठेवलेला आहे. आता हा मसाला कसा बनवला वगैरे हा प्रश्न तुम्हाला पडेल. मी सांगेल, आपल्या घरगुती टाईप मधलाच मसाला आहे जो मी करीसाठी वापरणार आहे, ठीक आहे.
मंडळी, आता आपण कणिक मळून घेणार आहोत. सो त्याच्यासाठी काय काय घेते मी, पहिल्यांदा मीठ घेऊयात, मीठ टाकूयात. आणि हो, मी शक्यतो कणिक मळत असताना त्याच्यामध्ये न विसरता तोफू टाकते. ओके, जपानमध्ये खूप चांगल्या वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळ्या टाईपमधले तोफू मिळतात. सो एक तोफूची हा म्हणूया <laughs> स्क्वेअर पूर्ण तो मी त्याच्यामध्ये मिक्स करते आणि आता छान आपण ते मळून घेऊयात मस्त.
सो आता आपण बनवणार आहोत तंदुरी. त्याच्यासाठी मी साधारणतः एवढं तेल वापरणार आहे. आणि हो, या ठिकाणी करी बघू शकता. करी तर याचं काय झालंय तुम्हाला सांगते. तुम्हाला असं वाटत असेल की लालसर नाहीये वगैरे, तर <laughs> सो जपानी लोक जी आहेत ना तर ते तिखट नाही खात.
हो, मला वाटतंय.
फार कमी लोक आहेत, अगदी बोटावर मोजण्या इतकी, तर ती तिखट खातात. त्याच्यामुळे मी खास कमी तिखटाची बनवलेली आहे. थोडंसं आपण गॅस कमी करू.
नाही, आम्हाला त्रास आहे म्हणजे त्यांना.
रिअली अगदी साधी सोपी पद्धतीने तंदुरी बनवतीये.
जर तुम्ही जपानमध्ये राहत असाल आणि तुम्हाला जर तंदुरी खायची असेल तर नक्की व्हिजिट करा. <laughs> इंडियन स्टाईलमध्ये म्हणजे तुम्हाला खायला मिळेल. ओके, भात बनवलाय, भात भात आहे माझा. अगदी थोडा ओपन करून दाखवणार. ये याला काही फारसं टेन्शन घ्यावं लागत नाही. अगदी भात त्याच्यामध्ये पाणी आणि तांदूळ मिक्स करून लावायचा, 45 मिनिट्समध्ये होऊन जातो. म्हणजे तिकडे बघायचं कारण नाहीये. आणि जस्ट चपात्या रेडी. काय रे बाबू, काय करतो तो? तेच आपलं फूल. अरे बापरे, गेला तो, गेला.
あ、全然全然。はいはい、どうぞ。
全然。
全然。
そうですね。
Yes. あ、What?
शक्यतो जपानी लोकांना आपलं जेवण जर पहिल्यांदाच खात असतील, म्हणजे चपाती वगैरे, तर कसं खायचं हे माहिती नाही आहे. सो या ठिकाणी बिपिन सान यांनी त्यांना कसं खायचं हे दाखवलं आहे आणि त्या दोघांनीही सेम त्या पद्धतीने आता घास तोडलेला आहे. वाव, त्यांचे एक्सप्रेशन बघूयात आपण. हो, त्यांना आवडलेलं आहे. माझा पहिला प्रश्न त्यांना असा होता की तिखट खूप नाही आहे ना? सो छान, त्यांच्यासमोर आपण तुम्हाला दिसत असेल येलो कलरमध्ये, तर तो मुगी चहा आहे. जेवताना ते मुगी चहा किंवा ग्रीन टी अशाच गोष्टी घेतात. सो बऱ्या प्रमाणात त्यांना ज्या पद्धतीने हवं आहे तसं आपण इंडियन स्टाईलमध्ये दिलेलं आहे. सो येस, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते सांगायला विसरू नका. आणि हो, त्यांना मी विचारलं बरं का या प्रश्नांची उत्तरं, पण थोडंसं कसं झालं, खूप मुलांचा आवाज होता, त्याच्यामुळे मला ते त्यांचे क्वेश्चन आन्सर जे झाले ते तुम्हाला दाखवता नाही आले. ठीक आहे, त्यानंतर या ठिकाणी आपण बघू.
この神様はシワですね。シワ神様。
はい。
で、子供の名前はシワ。同じ名前。
ああ、神様。
シワの光みたいな。
なるほど。
で、シワですと。
はいはい。はい。
で、シワもなんか子供みたいな感じ、この神様ですね。
はい。
あ
あ
これは家族によって変わる神様です。
あ、ああ、なるほど。はいはいはい。
で、私たちは住んでいたところのメインの神様です。
うんうん。
あ、
で、はい。
うん。
なので男性と女性があって、で、女性はこの人。
はいはい。
これは、ババニーデビと言われてますね。
ああ、ちょっと名前わかりにくいね。
はい。はい。
はい。
はい。
はいはい。
で、これ、なんか、神様によってどのものを人にあげることができるか、それを変わります。
ああ、はい。
例えばこの神様は、力。
ああ、なるほど。
で、この神、で、これはクリシュナと言われて、
え、今の。はいはい。あ、なんか、
आता हे स्वीट खायचं.
で、も の、は
そうや ね。
मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला सांगायला विसरू नका.
い。いつ も誰かにあげ る。
Thank you.